नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक छोटासा गंठणचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. दिसायला अगदी छोटं दिसतं, पण हा एकच दागिना घातला तरी तुमचं पूर्ण लुक एकदम चेंज होतो. तर हे छोटंसं गंठण कसं बनवायचं हे आपण बघूयात. त्याला पानाड्या गंठण असं म्हटलं जातं. ह्याच्या खाली ज्या लावल्यात त्याला पानाड्या म्हणतात. तर बघू आता त्याच्यासाठी काय काय सामान आपल्याला लागतं. पहिलं तर एक तार लागणार आहे, जाड तार 20 गेजची, आणि ह्या पानाड्या लागणार आहेत. ही आयत्या मिळतात तुम्हाला, खाली घुंगरी लावलेले असतात किंवा त्याचा होल असतो. यामध्ये सायझेस आणि डिझाईन्स भरपूर अवेलेबल असतात. सध्या आपण कोल्हापुरी साजसाठी ज्या पानाड्या लागतात त्या वापरतो, ज्यामध्ये लाल हिरवा रंग आहे. तुम्ही पूर्ण लाल करू शकता किंवा पूर्ण हिरवा पण करू शकता. इथे गंठनचा मी तयार सर घेतला आहे, जो लावायला इझी पडतो. तर तो 18 इंचाचा सर आहे आपला. आणि काही गोल्डन बीड्स आहेत. गोल्डन बीड्स खरबुजामधले घेतले आणि त्याची साईज आहे 8 mm. तर आता आपण बनवायला सुरुवात करतोय. अगदी सोपं आहे बनवायला, फक्त मटेरियल तुम्हाला लागतं. हे सगळं मायक्रोप्लेटेडचं मटेरियल आहे, त्याच्यामुळे हे खराब होत नाही लवकर आणि तुम्ही छानपैकी हे सणासुदीला वापरू शकता. आता कुठलाही दागिना करायचा असेल तर त्याच्या आधी आपण एका खाली ट्रेमध्ये तिला मांडून घ्यायचं. म्हणजे आपल्याकडे असलेलं मटेरियल, त्याची क्वालिटी, त्याचे होल्स सगळं व्यवस्थित आहे का हे बघता येतं. अशा प्रकारे मी मांडून घेतलं आहे. पण एकूण 6 बीड्स वापरतो इथे. आणि त्याच्यामध्ये 2 टाईप्स मी दाखवणार आहे. तर 2 टाईप्समध्ये आपण हे करू शकतो. हा पहिला प्रकार आहे. आता मी पहिला गोल्डन बीड ह्याच्यात टाकला आहे. त्याच्या आधी आपण एक आकडा करून घ्यायचा, नंतर एक पानडी, मग परत एक गोल्डन बीड, मग एक पानडी, असं करत आपण कंटिन्यू शेवटपर्यंत जायचं आहे. हे थोडंसं मोठं होतं. जर लॉंग ह्याला तुम्हाला लावायचं आहे तर असं मोठं पेंडंट तुम्ही बनवू शकता. आणि हे पेंडंट आहे, ह्याला मंगळसूत्र लावलं तर मंगळसूत्र बनेल, त्याला जर मोत्यांचे सर लावले तर तो हार बनेल. अशा प्रकारे आपण चेंजेस करू शकतो. पण ह्यामध्ये कुठलेही काळे मणी आपण वापरत नाही आहे, त्यामुळे हे एक नॉर्मल पेंडंट आहे. याला पानाड्या साज पेंडंट तुम्ही म्हणू शकता. ह्याच्यापासून बनवलेल्या मंगळसूत्राला पानाड्या गंठण म्हणतात. तर असंच आपण कंटिन्यू वाढवत जाऊ शकतो. हे बघा इथे ह्याच्यात अजून आपण 2 पानाड्या घालायच्या तर त्याही तुम्ही ॲड करू शकता. त्या हळूहळू असंच पुढे वाढवत जाईल. पण आपण हे छोट्या ह्याच्यासाठी करतोय तर ते कसं करतात थोडंसं त्याचा मी तुम्हाला लुक दाखवते पुढचा.
आता आपण यामध्ये पुढचं पेंडंट करायला घेतो, तर त्याच्यामध्ये 5 mmचे बीड्स पण आपण टाकणार आहोत आणि हे 18 इंचाच्या गंठनसाठी आपण बनवतो. पहिला आपण एक आकडा करून घेतला, मग 5 mmचा 8 mmचा गोल्डन बीड, मग 5 mmचा खरबुजा बीड, एक पानाडी, परत 5 mmचा बीड, मग 8 mmचा खरबुजा बीड, असं आपल्याला एक पेंडंट करून घ्यायचं आहे. सेम टू सेम आपल्याला पुढे दुसरं ॲड करायचं आहे. आता परत मी 5 नंबरचा खरबुजा, परत पेंडंट, परत खरबुजा, आणखीन जसं आपण पुढे पुढे जाऊ तसं तसं तुम्ही बघाल मगाच्यापेक्षा ह्याची साईज छोटी आहे, पण हे दिसायला गंठनला आपण छोट्या लावू शकतो, ते छान दिसतं. यामध्ये पानाड्यांच्या ऐवजी तुम्ही कुठलेही कुंदन वापरू शकता जे तुमच्याकडे आहेत ते. त्याला फक्त वर अटॅच करायला जंप रिंग लागते. ह्याला बाय डिफॉल्ट तसंच लावून आलेलं असतं, तर हे दिसायलाही खूप छान दिसतं. पूर्वी याला घुंगरू यायचे नाहीत, आपल्याला घरी लावायला लागायचे, पण आता हे घुंगरू सहित येतात. आता कुठलंही आपलं पेंडंट झालं की किती वायर सोडायची, म्हणजे आपला एक आकडा किंवा लूप होतो, तर एक करंगळी हे माप, एक करंगळी म्हणजे साधारण 1.5 सेंटीमीटर आपण ते पुढे सोडलं आहे. नवीन असाल तर थोडंसं जास्त सोडा. आता मला सवय झाल्याने मी कट टू कट तेवढं ते तेवढं करते आणि आपण तिथे परत एक आकडा करून घ्यायचा आहे. आता गंठनला लावताना आपल्या गंठनला फिश हुक आहेत पुढे, सो त्या फिश हुकमध्ये आपल्याला हे घालायचं आहे. ज्यांच्याकडे फिश हुक नसतील त्यांनी आपले जे आत्ता हुक केलेले आहेत, लूप केलेले आहेत ते उघडायचे आणि त्याच्यात गंठनचे जे पुढचे राऊंड असतात ते घालायचे, किंवा आपल्याकडे जी गोंड्याची दोरी असते त्याला तुम्ही हे लावू शकता. अशा प्रकारे आपलं हे छोटंसं पेंडंट तयार झालं आहे. त्याला आपण थोडंसं बेंड करूयात म्हणजे ते अजून छान दिसतं. आता ह्याचं सगळं मटेरियल आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. अगदीच कमीत कमी सामानामध्ये हे बनतं, पण माझ्याकडे ह्याचं बल्क ऑर्डर्स असतात. हळदी कुंकाला देण्यासाठी किंवा एखादं गेट टुगेदर असतं त्याच्यात रिटर्न गिफ्टसाठी त्याच्या ऑर्डर मला असतात. तर तुम्ही पण अशा गंठण बनवू शकता घरी. बनवायला सोपं आहे, वेळ कमी लागतो. देवीसाठी वगैरे पण द्यायला हे गंठण तुम्ही देऊ शकता. कोल्हापुरी प्रकारातलं हे गंठण आहे, 7 पानाड्या गंठण. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि असेच अजून कुठले व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. एका ताईने विचारलं होतं मंगळसूत्राची प्राईस कशी ठरवावी, तो व्हिडिओ पण लवकरच येणार आहे तुमच्या रिक्वेस्टवरनं.